नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात दहा ऑक्टोबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. मंडळी बघा, दहा ऑक्टोबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला सुरुवातीलाच असं दाखवण्यात आलेलं आहे, अर्जुन या प्रियाच्या खऱ्या बाबाला म्हणतो, मला माझ्या बायकोसाठी एक ड्रेस शिवायचा आहे. आता मंडळी, अर्जुन आता त्यांना विचारतो, कधीपर्यंत भेटलो हे? आता मंडळी, आता हे टेलर म्हणतात की हा, तुम्हाला थांबा मी सांगतो. आणि मग आता ते टेलर आतमध्ये जातात आणि मग आता ते अर्जुनचं ते भिंतीवर असलेल्या त्या पिक्चरवर म्हणजेच फोटोवर लक्ष जातं. आता मंडळी बघा, आता तुम्ही इकडे सुभेदार फॅमिलीच्या घरी मंडळी अश्विन आणि प्रिया आलेली आहे. आणि मग आता ते आल्या आल्या आता हे प्रतापराव म्हणतात, अश्विन तुझ्या या बायकोला या घरात राहता येणार नाही. आणि मग आता अश्विन म्हणतो, तन्वी कायदेशीर मार्गाने जेलमधून बाहेर आलेली आहे, म्हणजे कोर्टाने सुद्धा मान्य केलंय की तन्वी निर्दोष आहे. आता मंडळी, आता सायली म्हणते, कोर्टाने जरी तिला सोडला असेल ना तरी पण ते आमच्या नजरेत काय निर्दोष नाहीये. आता मंडळी, आता अश्विन ना म्हणतो, ठीक आहे, जर मी पण जर असं म्हणालो तर की कोर्टाने जर मधुभाऊंची जर निर्दोष सुटका केली असेल तरी पण ते माझ्या नजरेत खुनीच आहे. आता मंडळी लगेच आता हा अर्जुन एकदम रागात येतो आणि मग आता तो अश्विनची अशी कॉलर धरून म्हणतो अश्विन. आणि मग आता हा अश्विन पण अर्जुनची कॉलर धरून म्हणतो दादा. आणि मंडळी, हा ट्रेलर आता इकडे संपलेला आहे. पण मंडळी, आता या नाटक्या प्रियाचा पाऊल सुभेदार फॅमिलीच्या घरात आल्या आल्या लगेच भांडणं सुरू झालेले आहेत मंडळी. पण मंडळी, आता तुम्हाला काय वाटतंय, आता हे अश्विन आणि ही नाटकी प्रिया सुभेदार फॅमिली सोबत राहणार की नाही ते आम्हाला कमेंट करून नका नक्की सांगा मंडळी. आणि मंडळी, जर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर मंडळी नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.